राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे नेते अजित पवार हे गुरुवार 30 ऑक्टोबर रोजी यवतमाळ दौऱ्यावर येणार आहेत. या दौऱ्यात ते जिल्ह्यातील अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीचा आढावा घेतील आणि जिल्हाधिकारी कार्यालयात अधिकाऱ्यांसोबत चर्चा करणार आहेत. यानंतर यवतमाळ येथील समता मैदानावर मोठा पक्षप्रवेश सोहळा पार पडणार आहे. या सोहळ्यात अनेक राजकीय पक्षातील मान्यवर नेते आणि कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश घेणार आहेत. राज्य उपाध्यक्ष वसंतराव घुईखेडकर यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. सहकार क्षेत्रातील प्रभावी व्यक्तिमत्व म्हणून ओळख असणारे प्रवीण देशमुख हे काँग्रेस पक्ष सोडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश घेणार आहेत. त्याचसोबत अशोकराव घारफळकर आणि काँग्रेसमधील अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी देखील राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत. तालुक्यातील सुमारे 300 पेक्षा अधिक कार्यकर्ते आणि पदाधिकारी सहभागी होणार आहेत. कार्यकर्ता मेळाव्यानंतर अजित पवार हे उपस्थित कार्यकर्त्यांशी संवाद साधणार असून जिल्ह्यातील सहकार आणि विकास विषयांवर महत्त्वपूर्ण घोषणा होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. राजकीय समीकरणांच्या दृष्टीने हा प्रवेश सोहळा यवतमाळ जिल्ह्यातील काँग्रेससाठी मोठा धक्का आणि राष्ट्रवादीसाठी मोठा बळकटीचा क्षण मानला जात आहे.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवारसाहेब यवतमाळ इथला कार्यक्रम हा निश्चित झाला होता. सुरुवातीला तुम्हाला काही बातम्या होत्या की सुरुवातीला 5 तारीख दिली होती, त्या दिवशी अमित शाह साहेब आले. 27 तारखेला अमित शाह साहेबांचा दौरा महाराष्ट्रात झाला आणि 29 तारीख ठरली होती. 29 तारखेला सुद्धा आज प्राईम मिनिस्टर मुंबईमध्ये असल्यामुळे 29ला असल्यामुळे 30 तारखेचा वेळ आम्हाला तिथे दिलेला आहे. आणि नक्की कालच परवालाच आदरणीय इंद्रनील नाईक साहेब आणि आमचे प्रभारी आमदार संजय खोडके साहेब यवतमाळला आले होते. त्या पद्धतीची आमची नियोजनासंदर्भातली बैठकसुद्धा झाली आणि या आजच्या या 30 तारखेला प्रवीण देशमुखांसोबत अरुण राऊत जे काँग्रेसचे माजी सभापती होते जिल्हा परिषदचे, त्यांचासुद्धा आहेत. त्याचप्रमाणे माजी जिल्हा परिषदचे अध्यक्ष अशोकराव घारफळकरांचाही प्रवेश तसा झालेला आहे, पण या समारंभातील तो एक प्रवेश म्हणून त्यांचा होणार आहे. आणि असे असंख्य कार्यकर्ते, म्हणजे मी तुम्हाला सांगू इच्छितो की प्रवीण भाऊसोबतचा त्यांच्या मतदारसंघातल्या म्हणजे जर विचार केला तर कळंब, बाबुळगाव आणि राळेगावमधले तर असंख्य कार्यकर्ते, हजारो कार्यकर्ते यामध्ये समाविष्ट होणार आहे. पण वणीपासून तर उमरखेडपर्यंत जर विचार केला सगळ्या तालुक्यातले महत्त्वपूर्ण नेते चा प्रवेश हा येत्या 30 तारखेला निश्चित होत आहे. आणि एवढंच नव्हे तर याच्यानंतर सुद्धा मोठ्या प्रमाणातलं इन्कमिंग या जिल्ह्यातले सर्व पक्षातले राजकीय मोठी नेते मंडळी सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर विश्वास ठेवून यामध्ये येण्याचा प्रयत्न करतोय. कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शेवटी अजितदादाची आणि पक्षाची भूमिका ही शाहू फुले आंबेडकर विचाराची असल्यामुळे आमच्या पक्षामध्ये सर्व घटकामधले सर्व समाजातली लोक आमच्याकडे येण्याचा प्रयत्न आपण तुम्ही बघितला असेल. राज्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात मोठे इन्कमिंग ज्या पद्धतीचं शाहू फुले आंबेडकर विचाराची जी लोक आहेत ती लोक निश्चितपणे दलित असेल, मुस्लिम असेल, हा सगळ्यात मोठा लोढा आमच्याकडे येतो आहे. आमच्याकडे येण्याचा लोकांचा कल आहे, राज्यामध्ये आहे आणि जिल्ह्यामध्ये सुद्धा. तुम्हाला हे आता हा 30चा प्रवेश नाही, याच्यानंतर सुद्धा मोठ्या प्रमाणातले प्रवेश तुम्हाला दिसणार आहे. आजही मुंबईला या जिल्ह्यातले काही महत्त्वपूर्ण लोकांचे प्रवेश मुंबई येथे आज 3 वाजता आहेत. म्हणजे विशेषतः आर्मीमधल्या साजिदभाईंचा प्रवेश आहे, अशी काही उमरखेडमधले प्रवेश आहेत, आज मुंबईला त्यांचे प्रवेशसुद्धा आज होत आहेत. त्याच्यामुळे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब कामारकर यांना त्याच्यामुळे तिथे जावं लागलं, त्यामुळे ते हजर राहिले.